भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक पाच, वॉर्ड क्रमांक सहा, वडवली अटाळी दिनांक तीस जून रोजी भास्कर शाळा वडवली रोड आंबिवली येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात आले. मोहने टिटवाळा मंडळ व गाव प्रमुख वडवली उपाध्यक्ष नवनाथ बाळाराम पाटील आणि महिला मोर्चा मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष सारिका नवनाथ पाटील यांनी आपल्या प्रभागातील विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी प्रमुख पाहुणे माजी आमदार नरेंद्र पवार, मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोई, जिल्हा युवा मोर्चा अध्यक्ष संदीप पाटोळ, सरचिटणीस रमेश कोनकर, मंडळ सरचिटणीस अनंता पाटील, वॉर्ड अध्यक्ष अभिमन्यू पाटील, महिला जिल्हाध्यक्ष रेखाताई चौधरी उपस्थित होते. यावेळी हजारोंच्या संख्येने विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. आलेल्या पाहुण्यांनी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी नरेंद्र पवार आपण पुन्हा एकदा आमदार व्हावे असे घोषणा केली. मोहने टिटवाळा मंडळ व गाव प्रमुख वडवली नवनाथ बाळाराम पाटील, महिला मोर्चा मोहने टिटवाळा मंडळ अध्यक्ष सारिका नवनाथ पाटील, प्रभाग क्रमांक सहा वॉर्ड अध्यक्ष राजन पाटील, प्रभाग क्रमांक सहा महिला वॉर्ड अध्यक्ष जस्मिनी पाटील, जिल्हा सचिव विलास मामा रंधवे, मोहने टिटवाळा मंडळ उपाध्यक्ष कैलास पाटील, अरुणा बोरसे, स्नेहा आंबेडकर, कामगार नेते मनोहर पाटील, वडवली शाहीर रामचंद्र पाटील, ज्येष्ठ हनुमान तरे, रतन पाटील, अनंता पवार, लक्ष्मण बुवा मगर दास, शंकर तरे, कृष्णा पाटील, मोहन पाटील, रुपाली कोनकर, सुरेखाताई, पुष्पा सुतार, प्राजक्ता गोसावी, आशा शर्मा, शाहीर गणपत पाटील, पद्माकर दिघे, विकास मामा रंधवे, विनय योगी तसेच सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष नवनाथ पाटील यांच्या माध्यमातून दरवर्षी विद्यार्थ्यांकरता जे विविध उपक्रम राबवले जातात, त्यातला एक उपक्रम वह्या वाटपाचा तो कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या भागातल्या ज्या सर्व भाषी शाळा आहेत, हिंदी भाषेतली आहे, मराठी भाषेतली आहे, इंग्लिश मिडियमची आहे, या शाळेमध्ये शिकणारे गरीब भागातनं शिकणारे गरीब घरातले गरीब विद्यार्थी आहेत आणि त्यांना खऱ्या अर्थाने या वह्यांची जास्त गरज भासते आणि त्या वह्या देण्याचं काम दरवर्षी नवनाथ पाटील आणि त्यांची टीम या माध्यमातून दिली जाते आणि तो आज इतके या ठिकाणी भव्य स्वरूपात कार्यक्रम संपन्न झालेला आहे. मी नवनाथ पाटील आणि त्यांची पूर्ण एंटायर टीम यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या प्रसंगी शहराचे अध्यक्ष आमचे शक्तिदादा भोईर आणि महिला आघाडी जिल्हाध्यक्ष माजी नगरसेविका रेखाताई चौधरी आणि अनेक मान्यवर, अनेक गावकरी, अनेक पदाधिकारी, अनेक युनियन लीडर आज या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांचा देखील मनापासून मी आभार मानतो आणि नवनाथ पाटील यांना पुढील वाटचाली करता आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कार्याकरता मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रकारे आता मी सहा वर्षापासून वह्या वाटपचा कार्यक्रम सातत्याने प्रत्येक सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आपण माझे सर्व कार्यकर्ते, वार्डाध्यक्ष, महिला वार्डाध्यक्ष, सर्व कार्यकर्ते आम्ही नियोजन करून साधारणतः हजार आणि अकराशेच्या दरम्यान आम्ही एक मुलाला चार वह्या या हिशोबात आम्ही पूर्ण हजार ते अकराशे विद्यार्थ्यांना आम्ही वह्या वाटपचा सालाबादप्रमाणे हा कार्यक्रम करतो. आमचे सातत्याने प्रयत्न असतात का गरजू मुलं बाकीचे कुठला सण आपला आला, कुठला कार्यक्रम आला, सातत्याने आम्ही मनापासून त्या नागरिकांपर्यंत आम्ही पोचतो आणि त्यांच्या समस्या जाणून घेतो आणि थोडक्यात आम्हाला ही संधी, आम्हाला सेवा करण्याची संधी भेटते, तीच आम्ही ती सेवा करण्याची संधी सोडत नाही. त्या अनुषंगाने प्रत्येक वर्ष आम्ही हा कार्यक्रम उपलब्ध करून आम्ही नागरिकांपर्यंत आणि छोट्या मुलाला विद्यार्थी कसे आपले पुढे जातील या त्यांना आम्ही शुभेच्छा देतो. माझ्याकडून वार्ड क्रमांक सहाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा सर्व शालेय विद्यार्थ्यांना. तसेच या कार्यक्रमासाठी आमचे सर्वांचे लाडके माजी आमदार श्री नरेंद्र पवार साहेब आणि जिल्हा अध्यक्ष रेखाताई चौधरी, मोना टिटवाळा मंडळ अध्यक्ष आपले शक्तिवानजी भोईर आणि पूर्ण टीम, आमचे ग्रामस्थ मंडळ, अटाली ग्रामस्थ मंडळ आणि पूर्ण आपला परिसर हे मला खूप मोठ्या यांनी सहकार्य करतात आणि प्रतिसाद देतात. त्यांचे सुद्धा सर्वांचे, सर्व मुलांचे आणि त्यांच्या पालकांचे मी खूप खूप धन्यवाद देतो त्यांना का या मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची वह्या वाटपची शोभा त्यांनी वाढवली, त्याबद्दल मी मी ग्रामस्थ मंडळ वडवलीच्या वतीने आणि वार्ड क्रमांक सहा मोना टिटवाळाच्या मंडळ मंडळाच्या वतीने त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
अ, या ठिकाणी वॉर्ड क्रमांक सहा अटाली वडवली या ठिकाणी मोना टिटवाळा मंडळाचे उपाध्यक्ष नवनाथजी पाटील यांच्या माध्यमातूनच दरवर्षीच हजारो विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्या वाटप केल्या जातात. तसंच अनेक या वार्डातल्या ज्या समस्या असतील या नवनाथ पाटील यांच्या माध्यमातून इथे सोडवल्या जातात. खरं तर नवनाथ पाटील हे नगरसेवक नसताना देखील या ठिकाणी ते नगरसेवकपेक्षाही जास्ती काम या भागामध्ये करतात आणि त्यांची लोकप्रियता अशीच वाढत चाललेली आहे. या दृष्टिकोनातून आज त्यांनी या ठिकाणी गरीब गरजू विद्यार्थ्यांसाठी जो वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतला, यामध्ये हजार विद्यार्थ्यांना त्यांनी आज या ठिकाणी वह्या वाटप केले आहेत. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून मोना टिटवाळा मंडळाच्या वतीने खरंच मनापासून धन्यवाद मानतो.
Bureau report, Indian T V news.